नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत. राम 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 राम. आज उपस्थित कार्यक्रमाला उपसरपंच, सरपंचाचे मुलगा आणि सर्व आज गावकरी मंडळी. आपण आज आपला शेतकरी प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे, सर्वांना माहीतच आहे. शेतकरी प्रशिक्षणामध्ये कडधान्य कडधान्य विषय आपला शेतकरी प्रशिक्षण आहे. आपण पाहतो की कडधान्य किती महत्वाचं आहे शरीराच्या पोषणासाठी. जसं दुधाला आपण सर्व पूर्ण अन्न म्हणतो आणि दुधामध्ये सर्व घटक असतात, तसेच मानवाच्या शरीरासाठी कडधान्य हा एकदम अतिशय महत्वाचा घटक आहे. कडधान्याची गरज आहे. परंतु आजकाल कडधान्याचा पेरा कमी झालाय, पर्यायाने आपल्या खाण्यात सुद्धा कडधान्य कमी आले. त्यामुळं कडधान्य वाढावं आणि जास्तीत जास्त उत्पादक वाढावं आणि प्रत्येक घटकापर्यंत पाहिजे तेवढ्या प्रमाणात पुरवठा व्हावा म्हणून कडधान्याच्या विषयी शासन वेगळ्या प्रकारचे वेगळ्या प्रकारमधून कडधान्य वाटप असो, कडधान्याचा कार्यक्रम असो घेऊन त्याचं उत्पादन कसं वाढल आणि कसं जास्तीत जास्त उत्पादकता वाढल यावर लक्ष आहे. कुठलंही पीक असो, मागच्या आपण कार्यक्रमात सांगितलं होतं की पिकाची पेरणीपासून तर काढणीपर्यंत हा हंगाम महत्वाचा असतो. या हंगामामध्ये सर्वात महत्वाची, जसं आपण म्हणतो की लसीकरण, लसीकरण म्हणजे काय, जसं बाळ जन्मानंतर लस देतो तसंच आपलं बियाण्याला संस्करण किंवा बीज प्रक्रिया हे लसी प्रकारचाच एक प्रकार आहे. मागच्या आपण प्रत्यक्ष करून सुद्धा दाखवलं होतं की ल बीज प्रक्रिया किती महत्वाची आहे. कारण आता आपला सोयाबीनचा पिरियड बघितला आपण किंवा मुगाचा पिरियड बघितला, मुग असते दोन महिन्याचा, दोन महिन्यामध्ये पेरणीपासून दोन महिने किंवा जास्तीत जास्त पासष्ट दिवसामध्ये पूर्णपणे मूग काढणीला येतो. सोयाबीनचा हंगाम बघितला तर पेरणीपासून तीन महिन्यापर्यंत नव्वद दिवस, जास्तीत जास्त एखादी लेट व्हरायटी असेल तर शंभर दिवसापर्यंत काढणीला येते. ही काढणीला येत असताना बीज प्रक्रिया किती महत्वाची आहे. बीज प्रक्रिया जर आपण केली, आता बाजारामध्ये भरपूर प्रकारचे बीज प्रक्रियेचे औषध उपलब्ध आहेत. जर आपण बीज प्रक्रिया केली तर काय होतंय की बियाण्याला एक महिना तुम्हाला फवारण्याची गरज नाही. तसंच तणनाशकाला, कारण बीज प्रक्रिया केल्यामुळे काय होते, मुळात त्याच्या आवरणावर पूर्ण ते जे मॉलिक्यूल आहेत ते राहतात. जेव्हा बी उगवते तेव्हा उगवल्यावर काय होते, बारीक खाली मुळी होती आणि वर कोंब निघतो. त्या मुळीबरोबरच ते पूर्ण झाड त्या औषधाने विषारी होते. आणि महत्वाचाच आपला चक्री भोंगा असो सोयाबीनमध्ये किंवा खौडकिडा एका महिन्यामध्ये सुरुवात होती. जर बीज प्रक्रिया हा प्रॉब्लेम उद्भवत नाही, फवारणीची गरज भागत नाही. त्यासाठी इतकी महत्वाची बीज प्रक्रिया. आता सोयाबीन मोठा झालं, थोडंसं वाढलं, दुसरं आपल्याला काय होतंय की तणाचा फार मोठ्या प्रमाणावर तण वाढते आणि तण वाढलं की मग उत्पन्नात शंभर टक्के तण खाई धन, आपली पूर्व सुरुवातपासून बघतो की आपण म्हणच आहे तण खाई धन, म्हणजे जे आलेलं आहे ते तणामुळे जाते. मग अशात काय करायचं की सोयाबीनला एका महिन्यानंतर तणनाशकाची फवारणीच करायची नाही.
तर तणनाशक फवारणी कधी करायची? पेरलं की लगेच उगवायच्या अगोदर. शक्य नाही झालं त्यावेळेस ठीक आहे, ज्यांनी पेरलं त्या दिवशी उगवायच्या अगोदर पेरणी पेंडामेंते सारखे औषध वापरले उगवणी पूर्णचे तरी चालते. शक्य नाही झालं तर जास्तीत जास्त उशिरा कधीपर्यंत करायची? पंचवीस दिवसापर्यंत फवारणी. कारण पंचवीस दिवसानंतर जर आपण तण फवारलो तर त्याचा काय फारसा उपयोग होत नाही. कारण सोयाबीन कोणत्याही पिकामध्ये पिकाचा पिरियड असतो स्पर्धेचा, तण आणि पिकाचा. आता सोयाबीनचं उदाहरण घेतलं आपण तर एक महिन्यात तण वाढतात, सोयाबीन वाढते, दोघांची स्पर्धा लागते. जर समजा एक महिन्यानंतर सोयाबीन वाढलं तर काय होते, पूर्ण जमीन झाकली जाते, तणाला आपोआपच नॅचरलीच कंट्रोल होते. मग जर आपण पहिले वीस दिवसात जर तण नाशक फवारून उपयोग जर केला तर पुन्हा फवारायची गरज नाही. कारण पुन्हा फुलोऱ्यामध्ये येते सोयाबीन वाढते आणि अशा टायमाला आपण जर परत फवारणी केली तर परत आपला खर्च वाढतंय, ते फारसं नुकसान होत नाही. परत लय तण वाटलं तर मग शेवटी उपटतण करायचं, तणाची आवश्यकता नाही. आता राहिला प्रकार तणनाशक झालं, वाढलं सोयाबीन, फवारणी कोणती करायची? फवारणी करताना मार्केटमध्ये गेलं की कुठलंही औषध आणून फवारणी करायची. सोयाबीनच्या बाबतीत फक्त दोनच प्रकारच्या किडी सध्या आपल्याला हे करतात, एक तर चक्रीभुंगा आणि खोडमाशी. ह्या दोन जराला आपण आटोक्यात आणलं, वेळेवर जर समजा दोन फार म्हणजे वेळ जर साधली तर तीनची गरज नाही, दोनच जरी फवारणी केला सोयाबीनला तर सोयाबीन चांगली येते. बीज प्रक्रिया केलेली असती, पंधरा ते वीस दिवस आपल्याला पूर्ण झाड विषारी झाला असते, फवारणीची गरज पडत नाही. वीस दिवसांना काय करायचं, वीस ते पंचवीस दिवसादरम्यान सोयाबीन चांगलं वाढलेलं असते आणि त्यावेळेस एक आंतरप्रवाही कीटकनाशक फवारणी करायची. कुठलीही करा फवारणी मार आंतर नाशकाची कीटकनाशक फवारणी केल्यामुळे काय होते की जे आपण बीज प्रक्रिया केली तो पिरियड आपला वीस दिवसापर्यंत त्यानं सांभाळला असते. वीस दिवसाला त्याची मर्यादा संपती. वीस दिवसानंतर आपण काय करायचं, एक फवारणी करायची आंतरप्रवाही कुठलीही कीटकनाशक असो चांगलं. आंतरप्रवाही कीटकनाशक फवारणी केली तर काय होईल की जे आपल्याला सुरुवातीला चक्री भुंगा, आता बघतो सोयाबीनमध्ये आपण आता जाऊ, एकच पान वाळायला दिसते बघा, सर्व सोयाबीन हिरवं दिसतंय आणि एकच पान वाळायला दिसतंय. ते एका पानाजवळ गेलं की त्या बारीक असे जे आपल्या बोटाला कांड्या आहेत ह्या दोन, अशा दोन गोल हे दिसतात. ते जर आपण बारकाईने बघितलं, आता हे तुम्हाला भिंग दिले का ह्या याच्यामध्ये आहे का पाच आले का नाही आलं का? बरं चालतं, माझ्याकडे असेल बघू. तर त्यानं जर बघितलं असं साध्या डोळ्याने दिसतंय, पण थोडंसं बघितलं की बारीक केसा एवढी आपली एक पिवळी आळी असते, तिनं काय होते उत्पन्नात लॉस येते. त्याच्यापेक्षा खोडकिडा जर खाली खोडालाच असतो, ते सुद्धा खोडामध्ये जास्त आहे की विषय मिळते. आता नंतरची काय होते की शेंगा लागला, फ्लोरा चांगला आहे, शेंगा लागल्या, शेंगा पूर्ण फुलं बसली, अशा वेळेस एक फवारणी करायची. हे बघा आपण आज सोयाबीनच्या शेतात आलोय. सोयाबीनची वाढ थोडीशी कमी आहे इथं, आणि ह्या गाठी तुम्हाला जे म्हणलं होतं मुळावर जर आपण राजबी आणि पीएसबी ची जर बीज प्रक्रिया केली तर ह्या गाठीची संख्या वाढते. आता याच्यामध्ये गाठी बघा, ह्या तुम्हाला थोड्याशा वर दिसायल्यात, ह्या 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 ठिकाणी दिसायल्यात.
ही गाठी जर फोडली, ही गाठी आली मी हातात घेतली, या दोन गाठी दिसायला त्या, ही जर फोडली आपण तर याच्यामध्ये गुलाब प्रकारचे हे होते. हे बघा, हे चिकट पाणी, ह्याच्यात संख्या कमी आहे. जर आपण बीज प्रक्रिया केली चांगली तर ह्या ज्या गाठी आहेत ह्या पूर्ण अशा मुळावर तुम्हाला दिसतात. आता तुम्हाला दुरून दिसेना गाठी, जवळ आली तर ह्या गाठी आहेत फार कमी आहेत. हा, ही जर आपण राजबी आणि पीएचबी ची बीज प्रक्रिया केली तर तुमच्या मुळात सगळ्याच गाठी दिसणार. म्हणजे इथं आज चार ते पाच गाठी दिसायला, जर बीज प्रक्रिया चांगली केली तर ह्या गाठी शंभर पर्यंत जातात. आणि एवढ्या गाठी गेल्या,
जेवढ्या गाठी केल्या तेवढ्या उत्पन्न वाढणार.
तेवढं उत्पन्न वाढणार. काय होणार, ह्या गाठीमुळं नायट्रोजन जे नत्र टाकायचे मी तुम्हाला म्हणलं की इथेच वाढायचे आपण. या गाठी वाढले की आपल्याला नत्राची गरज नाही, नायट्रोजन वातावरणात आहे, हा नायट्रोजन उपलब्ध होतोय.
आज आपण अ, या ठिकाणी अ, कृषी कार्यालयामार्फत अ, प्रशिक्षण आयोजित केलं. साहेबांनी आपल्याला येऊन चांगलं मार्गदर्शन दिलं. आपल्या ज्या अडीअडचणी होत्या त्या अडीअडचणी आपल्याला त्यांनी समजून सांगितलंय. अ, त्यानंतर बीज प्रक्रिया कशी करायची आहे, अ, फवारणी कधी करायची आहे, ती केव्हा करायची आहे, याविषयी संपूर्ण माहिती साहेबांनी आपल्याला दिलेली आहे.